नागपूर विभाग शिक्षक आमदार निवडणूक तीस जानेवारी दोन हजार तेवीस. शिक्षकभारती संघटनेकडून श्री राजेंद्र बाबुराव झाडे यांनी आमदार कपिल पाटील यांच्या नेतृत्वात उमेदवारी अर्ज दाखल केला. नमस्कार, AUSDastak YouTube चॅनलमध्ये मी umeshsinganjude आपलं सर्वांचं मनापासून स्वागत करीत आहे. नागपूर विभाग शिक्षक मतदारसंघ निवडणूक तीस जानेवारी दोन हजार तेवीसला संपन्न होणार आहे. या निवडणुकीकरता विविध संघटनांचे प्रतिनिधी उमेदवारी अर्ज दाखल करीत आहे. शिक्षक भारतीचे आमदार कपिल पाटील, राज्याध्यक्ष श्री अशोक बेलसरे, निवडणूक प्रचार प्रमुख श्री अतुल देशमुख, विटाचे व ओबीसी नेते श्री संजय पन्नासे, राष्ट्रीय ओबीसी मुक्ती मोर्चाचे नितीन चौधरी, आदिवासी नेते प्राध्यापक विनायक तुमडाम यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये शिक्षक भारतीचे उमेदवार म्हणून श्री राजेंद्र बाबुराव झाडे यांनी काल नागपूर येथील विभागीय कार्यालयामध्ये आपलं नामांकन केलं. यावेळी मोठ्या प्रमाणावर शिक्षक बंधू आणि भगिनी उपस्थित होत्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून संविधान चौकातून रॅलीला सुरुवात झाली. तत्पूर्वी पत्रकार परिषदेला उत्तर देताना शिक्षक भारतीचे आमदार कपिल पाटील यांनी
की ज्यांनी पेन्शन नाकारलं, ज्यांनी पेन्शन हिरावून घेतलं आणि ज्यांनी अनुदान नाकारलं आणि ज्यांनी अनुदान अजूनही दिलेलं नाही त्यांना मत नाही. आणि या दोन्ही मुद्द्यांवर सतत संघर्ष राहिलेले, माझ्यासोबत राहिलेले शिक्षक भारतीचे नेते राजेंद्र झाडे यांना संधी देण्याचा निर्णय शिक्षकांनी घेतलेला आहे. दोन गोष्टी आहेत, सरकार कुणाचंही असो, माजी उपमुख्यमंत्र्यांनी आणि विद्यमान उपमुख्यमंत्र्यांनी पेन्शन देणार नाही असं सांगितलं आणि अनुदान देतो सांगितलं आणि दिलं नाही. द्यायची घोषणा करायची, मग आचारसंहितेचं कारण सांगायचं आणि वर्ष दोन तीन वर्ष काढायचं. वीस वीस टक्क्यावरती लोकांना थांबवून ठेवलेलं आहे. महाराष्ट्रासारख्या प्रगतिशील राज्याने या राज्यातल्या कर्मचाऱ्यांना आणि शिक्षकांना पेन्शन नाकारणं हे राज्याला शोभणारं नाही. आणि अनुदान हा हा त्यांचा पगाराचा अधिकार आहे, तो पगार तुम्ही देत नाही आहात. हे दोन्ही मुद्दे आज संविधानाने दिलेल्या अधिकाराशी निगडीत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला हार घालून राजेंद्र झाडे आज अर्ज भरतायत यासाठी की पेन्शनचा अधिकार हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिला होता, तो तुम्ही काढून घेतला. उद्या तुम्ही संविधान बदलणार आहात आणि अनुदान म्हणजे शिक्षणाचा अधिकार तोही बाबासाहेबांनी दिला होता. आम्ही लढणार आहोत. आणि मागच्या वेळेला अभिजित वंजारींसाठी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी पाठिंबा मागितला होता, आम्ही तो त्यांना दिला आणि माझा विश्वास आहे की काँग्रेसचे कार्यकर्ते विदर्भातले हे प्रामाणिक आहेत, दिलेल्या शब्दाला ते जागतील आणि राजेंद्र झाडे यांच्या उमेदवारीचं समर्थन करतील.
नक्कीच काँग्रेस अ, अ, गोष्टी तुम्ही घेऊन येणार आहे शिक्षकांच्या समोर.
पहिला मुद्दा तर आमचा पेन्शनचा आहे. सरसकट सर्वांना जुनी पेन्शन मिळाली पाहिजे यासाठी आम्ही सुरुवातीपासून आणि शेवटपर्यंत त्या मुद्द्यावर आम्ही लढणार आहोत. दुसरा अनुदानाचा मुद्दा आहे. सरसकट सर्वांना शंभर टक्के अनुदान सरकार कुणाचे असो हा दिला पाहिजे. हे दोन मुद्दे घेऊन या ठिकाणी आम्ही ही निवडणूक लढणार आहोत.
नक्कीच.
राष्ट्रीय ओबीसी मुक्ती मोर्चाचे अध्यक्ष श्री नितीन चौधरी म्हणाले,
शेख यांची जयंती होती, त्यांना मी नमन करतो, त्यांनाही अभिवादन करतो. महाराष्ट्रामध्ये सामाजिक न्यायाची लढाई आणि समाजवादाचा पुरस्कार अधिक गतिशील झाला पाहिजे, अधिक वृद्धिंगत झाला पाहिजे आणि शिक्षण क्षेत्र हे त्याच्या मूलभूत हक्कामध्ये आहे आणि तो मूलभूत क्षेत्र आहे. या क्षे या क्षेत्रामधली ही लढाई अधिक गतिशील झाली पाहिजे. महाराष्ट्रामध्ये सातत्यानं सामाजिक न्याय आणि शिक्षण क्षेत्रामध्ये अधिकाराची लढाई लढणारे माननीय kapilpatil यांचे हात अधिक मजबूत झाले पाहिजे, ही चळवळ अधिक वृद्धिंगत झाली पाहिजे. कारण की ही चळवळ जोपर्यंत गतिशील होणार नाही, ही चळवळ जोपर्यंत ताकदवर होणार नाही, त्याशिवाय मग भारतीय संविधानाच्या निर्मात्याचे जे स्वतःचे जे काही लक्ष होतं ते लक्ष आणि महाराष्ट्रातल्या एकूण आणि देशातल्या एकूण समाजवादाचं लक्ष आहे ते परिपूर्ण होणार नाही. त्याला ताकदवर देण्यासाठी राष्ट्रीय ओबीसी मुक्ती मोर्चा सातत्यानं अशा आंदोलनाच्या सोबत राहिलेला आहे, अशा लढाईसोबत राहिलेला आहे आणि ही लढाई लढणारे जे काही असतील, जे पुरस्कर्ते असतील, त्यांच्या पाठीशी उभं राहण्याचं राष्ट्रीय ओबीसी मुक्ती मोर्चानं सातत्यानं प्रयत्न केलेला आहे. आणि त्याच उद्देशाला धरून राष्ट्रीय ओबीसी मुक्ती मोर्चानी kapilpatil, आमदार kapilpatil यांच्या नेतृत्वात जी शिक्षकभारती आहे त्या शिक्षक भारतीचे जे नेते आहेत माननीय राजेंद्र झाडे हे नागपूर विभागातून शिक्षक मतदारसंघामध्ये आता निवडणूक लढायला निघालेले आहेत. म्हणून त्यांच्या पाठीशी आम्ही राष्ट्रीय ओबीसी मुक्ती मोर्चाने ठामपणे उभं राहण्याचं ठरवलेलं आहे.
राष्ट्रीय ओबीसी मुक्ती मोर्चाचे प्रमुख श्री नितीन चौधरी यांनी श्री राजेंद्र बाबुराव झाडे यांना आपलं जाहीर समर्थन दिलं आहे. त्याचबरोबर विटाचे आणि ओबीसीचे नेते श्री संजय पन्नासे यांनी देखील यावेळी श्री राजेंद्र बाबुराव झाडे यांना आपला बिनशर्त पाठिंबा दिलेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून रॅलीची सुरुवात संविधान चौकातून निघाली. राजेंद्र बाबुराव झाडे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है, शिक्षक भारतीचा विजय असो अशा घोषणा देत शिक्षक बंधू आणि भगिनी विभागीय आयुक्त कार्यालयाकडे रवाना झाले.
शिक्षक भारतीचा, शिक्षक भारतीचा लढा.
अरे ही पदयात्रा आपली, ती चालली पाहिजे. फास्ट चालायचं आता.
शिक्षक भारतीचा,
पुढे जोरात चला पुढे.
भारतीचा.
संविधान चौकातून आता रॅलीला सुरुवात झाली आहे. शिक्षक भारतीचे पदाधिकारी, शिक्षक बंधू आणि भगिनी मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित झाले आहेत. शिक्षक भारतीचे अधिकृत उमेदवार श्री राजेंद्र बाबुराव झाडे यांचं नामांकन भरण्यासाठी, त्यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी स्वतः शिक्षक भारतीचे आमदार कपिल पाटील, राज्याध्यक्ष अशोक बेलसरे, संयुक्त कार्यवाह संजय वेतुनकर, ज्येष्ठ साहित्यिक प्राध्यापक विनायक तुमडाम, समन्वयक अतुल देशमुख, विटा समितीचे व ओबीसी नेते संजय पन्नासे, स्वाती हिरवळकर, संजय खेडीकर, प्रीतम डेकाटे, नागपूर विभाग मुख्याध्यापक संघाचे श्री देशमुख, विभागीय अध्यक्ष भाऊराव पत्रे, कार्यवाह प्राध्यापक सपन निरोत्रा, प्राध्यापक किशोर वरभे, संजय शास्त्रकार, विष्णू दुणेदार, चंद्रपूरचे भास्कर बावणकर, पुरुषोत्तम टोंगे, किशोर दहीकर, वर्ध्याचे मारुती सय्याम, गोंदियाचे व्ही डी मेसराम, प्राथमिक शिक्षक संघटनेचे प्रकाश ब्राह्मणकर, सुरेश डांगे, गडचिरोलीचे अरुण मुनघाटे, श्री विलास गबणे, भरत रेपाडे, सुहास डोंगरे, डॉक्टर अशोक कापगते, दिनेश पिक्कलमुंडे, हरिदास भुरे, umeshsinganjude, विनोद किंदरले, संजय वनवे, विनोद हटवार, गोपाल नाकाडे, देवराम फटे, दीनदयाल दमाहे, संजय लेनगुरे, राम भोपे, राकेश जोडे, एकनाथ बडवाईक, विश्वपाल हजारे, सतीश टिचकुले, गोपीचंद फेंडर, ललिता ठवकर, इरा बोंद्रे, अभय भदाडे व अनेक पदाधिकारी या ठिकाणी रॅलीमध्ये सहभागी झाले होते. विभागीय आयुक्त कार्यालयामध्ये श्री राजेंद्र बाबुराव झाडे यांनी आपलं नामांकन अर्ज दाखल केला आणि त्यानंतर या रॅलीची सांगता जवाहर वसतिगृह येथे झाली.
Sir sir.